नमस्कार भावांनो, बकासूरबद्दल एक नवीन अपडेट आलेली आहे. आपला सर्वांचा लाडका साहेब रुत्सम दशम हिंदकेसरी बकासूर आजच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. कधी कधी नियोजन चेंज होत असतात, तर मित्रांनो, आज देखील असं नियोजन चेंज झालेलं आहे. त्यामुळे जे उद्या मैदानात पळणार होता ते आजच्या मैदानात पळणार आहे, तर विहापूरला पळताना दिसणार आहे. आज जे मैदान आहे मौजे विहापूर, तालुका कडेपूर येथे मैदान आहे. या मैदानामध्ये आपला बकासूर 100% पळताना दिसणार आहे. आणि काल भावांनो, आपला बकासूर वीरमध्ये दाखल झाला होता. वीर यात्रा असते, या वीरमध्ये मोहिलशेठ धुमाल, त्यांची पूर्ण टीम, फॅमिली सर्व दाखल झाले होते. साम्राज्य, इतर धावणीतली नंदी, त्यात आपला बकासूर एक दिवसासाठी काल दाखल झाला होता. मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं सकाळी की बकासूर देखील वीरमध्ये दाखल होणार आहे. तर काल आपण दुपारी पाहिलं असणार, बकासूर वीरमध्ये दाखल झाला होता. चांगलंच यात्रेचं दर्शन घेतलं. श्री नाथसाहेब म्हस्कोबा हे त्यांचे कुलदैवत आहेत, म्हणून दरवर्षीप्रमाणे जात असतात. बकासूर देखील काल वीरमध्ये होता आणि तिथेच नियोजन चेंज झालं. लगेच तिथल्या तिथेच मुलशीला बकासूर आलाच नाही, तिकडेच कुठं वस्ती केली आणि आज विहापूर मैदानात आपल्याला बकासूर पलताना दिसेल. थोड्या वेळाच व्हिडिओ घेऊन येतोय, बकासूरचा पैरा कोणासोबत आहे. धन्यवाद भावांनो.